नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. पुण्यात राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक VANRAJ ANDEKAR यांचा खून झालाय. या खुनामागं त्यांचीच सख्खी बहीण आणि दाजीचा हात आहे आणि यामुळेच पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. कौटुंबिक वादातून एका तरुण नगरसेवकाचा जीव गेलाय. कोमकर यांच्या विरोधात समर्थ पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीची नोंद अदखलपात्र अशी केली गेली. पोलिसांनी कठोर कारवाई न केल्यानं संजीवनी आणि जयंत कोमकर यांची हिंमत बळावली आणि पोरांना बोलवून तुला ठोकतेच अशी धमकी देऊन संजीवनीने ती खरी देखील करून दाखवली. हाच पोलीस ठाण्यातील एन सी पासून ते खुनापर्यंतचा VANRAJ ANDEKAR हत्याकांडाचा संपूर्ण घटनाक्रम पाहूया TOP NEWS MARATHIच्या या स्पेशल रिपोर्टमधून. पुण्यातील कुख्यात गुंड सूर्यकांत उर्फ बंडू आंदेकर यांचा मुलगा वनराज आणि मुलगी संजीवनी यांच्यात किरकोळ कारणावरून वाद होते. संजीवनी आणि तिचा पती जयंत कोमकर यांचं अक्षदा अंकिता जनरल स्टोअर्स नावाचं दुकान होतं. या दुकानावर अतिक्रमण विभागानं कारवाई केली होती. ही कारवाई वनराज यांच्या सांगण्यावरून केली गेली असल्याचा संशय बहीण संजीवनी आणि दाजी जयंत कोमकर यांना होता. त्यानंतर आकाश सुरेश परदेशी नावाच्या व्यक्तीसोबत कोमकर यांचे वाद झाले. एक सप्टेंबरला कोमकर यांच्या याच दुकानावर दगडफेक झाली. त्याची तक्रार देण्यासाठी कोमकर यांनी समर्थ पोलीस ठाणं गाठलं. पोलिसांनी आकाशला बोलावून घेतलं आणि त्याचवेळी वनराज शिवम आंदेकर हे देखील पोलीस ठाण्यामध्ये आले आणि तिथेच VANRAJ ANDEKAR यांच्या हत्याकांडाची पाळंमुळं रचली गेली. आकाश परदेशी याला पोलीस स्टेशनच्या आवारातच संजीवनी आणि जयंत कोमकर यांनी मारहाण केली. त्यावेळी वनराज बरोबर आलेला पुतण्या शिवमने ही भांडणं सोडवली. तेव्हा आकाशला वनराजने कोमकर यांच्या विरोधामध्ये तक्रार दाखल करण्यास सांगितलं. तेव्हा पोलिसांनी या तक्रारीची एन सी म्हणजेच अदखलपात्र अशी नोंद केली आणि हीच एन सी वनराजच्या जीवावर बेतली. वनराजच्या सांगण्यावरून आकाश परदेशीने तक्रार दाखल केली. त्यामुळं वनराज, आम्ही तुला जगू देणार नाही, तू आमच्यामध्ये आलास, आमचं दुकान पाडायला सांगून आमच्या पोटावर पाय देतोस काय, आज तुला पोरं बोलवून ठोकतेच, अशी धमकी पोलीस ठाण्यातच संजीवनीनं दिली आणि पुढच्या काही तासातच संजीवनीनं तिची धमकी खरी देखील करून दाखवली. रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास इनामदार चौकात उभा असलेल्या वनराज आणि पुतण्या शिवम यांना बारा ते तेरा जणांच्या टोळक्याने घेरलं. पवन करताल नावाच्या गुंडाने शिवमवर गोळ्या झाडल्या, परंतु तो खाली बसला आणि वाचला. परंतु पवनने वनराजवर फायरिंग केलं. दुसऱ्या गाडीवरून आलेला समर काळेनं वनराजवर गोळ्या झाडल्या. वनराजने नेम चुकून पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र हा सगळा प्रकार संजीवनीच्या घरासमोरच घडला. त्यावेळी गच्चीत उभी राहून संजीवनी आणि जयंत यांनी मारा मारा, त्यांना सोडू नका, ठार मारा अशी चिथावणी दिली. तेव्हा पवन करतालने कोयते काढले. शिवम आणि वनराज पळू लागले, मात्र शिवम पळाला पण वनराज खाली पडला आणि तिथंच त्याचा घात झाला.
खाली पडलेल्या वनराजला लगेचच पवन, समीर आणि इतरांनी घेरलं. चेहरा, डोकं, मान, छाती आणि हातावर सपासप वार केले आणि वनराजचा मृत्यू झाला. सख्या बहिणीनं दिलेली धमकी वनराजनं गांभीर्यानं घेतली नाही आणि पोलिसांनी तर अदखलपात्र अशी नोंद केली. यामुळेच हिंमत वाढलेल्या आणि बदला घेण्याच्या रागात संजीवनीनं सकाळी दिलेली धमकी संध्याकाळी खरी करून दाखवली. हल्ला झाल्यानंतरही पुतण्या शिवम पळून जाण्यात यशस्वी ठरला, मात्र पळता पळता खाली पडलेल्या वनराजचा घात झाला. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि होय, आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.